नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्योती इंजे. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे लोक अदालत. लोक अदालत नक्की असते काय, त्याच्यामध्ये पॅनल कशा पद्धतीने असते, ते आयोजित कोण करतात आणि त्याचप्रमाणे तिथे कोणती प्रकरणे दाखल केली जातात आणि जर ती प्रकरणे कशा पद्धतीने मिटवली जातात, लोक अदालतीमध्ये दिलेल्या हुकुमनामाची अंमलबजावणी कशी करता येते आणि त्याचप्रमाणे कोणती प्रकरणे घेतली जातात याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर गावातील जी जाणकार मंडळी आहे, जी निपक्षपाती जी लोक आहेत ती एकत्र यायची, तिथे गावपंचायत भरवली जायची आणि त्याप्रमाणे त्यांचे जे वाद आहे ते समजुतीने मिटवले जायचे. आता याला गावपंचायत असे म्हटले जात होते. आता याचंच एक आधुनिक रूप म्हणजे आपण पाहिलं की लोक न्यायालय म्हणजे लोक अदालत वगैरे भरवली जाते. आता ही लोक अदालतीमध्ये जी वाद असतात तुमचे ते समजुतीने मिटवण्याचा प्रयत्न हा केला जातो. मित्रांनो, आपण पाहिलं की पूर्वीच्या काळात जर दोन व्यक्तींमध्ये वादविवाद झाले असतील तर ही जी लोक अदालत आहे ती विधी सेवा प्राधिकरणामार्फत भरवली जाते आणि मग जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असेल, तालुक्याच्या ठिकाणी तालुका विधी सेवा समिती असेल, उच्च न्यायालयाच्या विधी सेवा प्राधिकरणामार्फत ही लोक अदालत भरवली जाते. आणि या लोक अदालतीमध्ये कोण लोक असतात, तर या अदालतीमध्ये जे कार्यरत असणारे न्यायाधीश असतील किंवा ते निवृत्त न्यायाधीश असतील ते पॅनल प्रमुख म्हणून आणि त्याचप्रमाणे दोन जाणकार व्यक्ती एक पॅनल सदस्य म्हणून निवडले जातात. मग त्या दोन जाणकार व्यक्ती कोण, तर त्याच्यामध्ये अनुभवी वकील असतील किंवा ज्येष्ठ वकील असतील, अशा वकिलांची निवड करून तीन सदस्यांचे एक पॅनल असे तयार केले जाते आणि त्याप्रमाणे ते पॅनल त्या एखाद्या खटल्याविषयी चर्चा करून तो खटला कशा पद्धतीने मिटवला जाईल, तो वादविवाद आहे तो कशा पद्धतीने समजुतीने मिटवला जाईल याचा प्रयत्न हे करत असते. या लोक अदालतीमध्ये जी प्रकरणे दाखल केली जातात ती प्रिलिटिगेशन म्हणजे दाखलपूर्व प्रकरणे देखील असतात आणि त्याचप्रमाणे कोर्टातील प्रलंबित खटले देखील असतात. आता जर दाखलपूर्व प्रकरणे म्हणजे कोणती, जर ती प्रकरण अजून कोर्टामध्ये दाखल केलेली नाहीत आणि मग अशा वेळी जर तुमचा वैवाहिक संबंधातील तुमचे वादविवाद असतील किंवा तुमची चेक बाउन्सची केस तुम्हाला आता दाखल करायची आहे किंवा तुमच्या जमिनीचे खटले तुम्हाला दाखल करायचे आहेत किंवा जर तुमचे नुकसान भरपाईचे दावे तुम्ही दाखल करणार आहात, मोटार अपघाताचे दावे तुम्ही दाखल करणार आहात, तर अशा विविध प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये अजून तुम्ही दाखल केलेली प्रकरणे नाहीत, परंतु ते तुम्हाला आता मिटवायचे आहेत. तर अशी जी दाखल होणारी खटले आहेत त्या खटल्यांसाठी तुम्ही विधी सेवा प्राधिकरणाला अर्ज दाखल करून ती प्रकरणे, ते जे तुमचे विवाद आहे ते लोक अदालतीमध्ये करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर कोर्टातील प्रलंबित खटले असतील तर कोर्टातील प्रलंबित खटल्यांसाठी त्या खटल्यामधील कोर्टासमोर, मेहरबान कोर्टासमोर तुम्ही अर्ज दाखल करू शकता आणि ते दोघांच्या परस्पर संमतीने हे खटले लोक अदालतीमध्ये घेतले जातात. आता हे जे लोक अदालतीमध्ये जे दिलेले आदेश असतो, जो हुकुमनामा असतो, त्याची अंमलबजावणी ही जणू काही मेहरबान कोर्टाने अंमलबजावणी केल्यानंतर जशी कार्यपद्धती चालेल त्याचप्रमाणे ती कार्यपद्धती चालत असते. आता याच्यामुळे तुम्हाला जर कोर्टात तुमचा जाणारा पैसा, वेळ आहे तो वाचवला जाऊ शकतो. त्याच पद्धतीने तुम्हाला जे प्रोसिजरल लॉ आहेत, म्हणजे की तुम्हाला तोंडी पुरावा असेल, उलट तपासणी असेल, युक्तिवाद असेल, याच्यासाठी लागणारा प्रदीर्घ जो काळ आहे तो देखील तुमचा वाचवला जाऊ शकतो. त्याचप्रमाणे मेहरबान कोर्टात भरली जाणारी तुमची जी कोर्ट फी आहे ती देखील कायद्यानुसार तुम्हाला परत मिळवली जाते. त्याचप्रमाणे जर दोन्ही व्यक्तींमधील जो द्वेष आहे, कटुता आहे, ते संपण्याचा हा एक प्रयत्न असतो आणि त्याचबरोबर दोन्ही पार्टीतील विन विन सिच्युएशन म्हणजे पक्षकारांकरता समाधानकारक आदेश कसा येईल हे देखील लोकन्यायालयामध्ये पाहिले जाते. आता या लोकन्यायालयामध्ये, या लोक अदालतीमध्ये तुम्हाला कोणती प्रकरणे दाखल करू शकतात, तर याची जी काही एक क्रायटेरिया आहे तो आपण पाहूयात. आता या लोक अदालतीमध्ये कोणती प्रकरणे तुम्ही दाखल करू शकता, तर दाखलपूर्व प्रकरणांमध्ये तुम्ही निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टच्या कलम 138 नुसार दाखल होणार झालेली प्रकरणे असतील किंवा बँक रिकव्हरीच्या केसेस असतील, म्हणजेच बँक वसुली प्रकरणे असतील, कामगार वाद प्रकरणे असतील, म्हणजे लेबर डिस्प्यूटच्या ज्या केसेस आहेत त्याच्या रिलेटेड असतील केसेस, त्याचप्रमाणे वीज व पाणी यांच्या देयकाबाबतची प्रकरणे असतील, म्हणजे इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर बिल्सची जी तुमची प्रकरणे असतील. आता या प्रकरणांमध्ये जे नॉन कंपाऊंडेबल केसेस आहेत, म्हणजे जे तडजोडीस अपात्र आहेत, ही प्रकरणे वगळून म्हणजे जे कंपाऊंडेबल ऑफेन्सेस आहेत, जी प्रकरणे तडजोडीस पात्र आहेत, हीच प्रकरणे फक्त तुम्ही लोक अदालतीमध्ये दाखल करू शकता. त्याचप्रमाणे क्रिमिनल केसेसमध्ये जे कंपाऊंडेबल ऑफेन्सेस असतील, तर म्हणजे तडजोड पात्र जे गुन्हे आहेत ते तडजोड पात्र गुन्हे देखील लोक अदालतीमध्ये निकाली काढतात. त्याचप्रमाणे मॅट्रिमोनियल डिस्प्युट्स असतील, तुमचे वैवाहिक काही वाद असतील आणि इतर दिवाणी डिस्प्युट्स जे आहेत ते देखील तुम्ही लोक अदालतीमध्ये दाखल करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहिलात तर जे क्रिमिनल कंपाऊंडेबल ऑफेन्सेस असतील, 138च्या चेक बाउन्सच्या केसेस असतील, रिकव्हरी केसेस असतील, अपघात न्यायाधिकरणाबाबतची प्रकरणे असतील, म्हणजे MACTच्या ज्या केसेस असतील त्या केसेस देखील तुम्ही लोक अदालतीमध्ये घेऊ शकता. त्याचप्रमाणे लेबर डिस्प्यूट केसेस असतील, electricity and water बिल्सच्या केसेस असतील, मॅट्रिमोनियल डिस्प्यूट केसेस असतील, त्याचप्रमाणे लँड ॲक्विजिशन केसेस असतील, म्हणजे भूसंपादन बाबतची जी प्रकरणे आहेत ती देखील तुम्ही लोक अदालतीमध्ये घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर नोकरीबाबतची प्रकरणे आहेत की ज्याच्यामध्ये पगार आणि इतर भत्ते व निवृत्तीबाबतचे जे फायदे आहेत त्याच्या रिलेटेड जर कोणता एखादा डिस्प्यूट असेल तर ती प्रकरणे देखील तुम्ही लोक न्यायालयामध्ये, लोक अदालतीमध्ये घेऊ शकता. म्हणजे service matters relating to the pay and allowances and retire benefits ही प्रकरणे तुम्ही लोक अदालतीमध्ये घेऊ शकता. त्याचप्रमाणे ज्या रेव्हेन्यूच्या केसेस आहेत की ज्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये आणि हायकोर्टमध्ये पेंडिंग आहेत, म्हणजे महसूल बाबतची कोणती प्रकरणे की जी फक्त आणि फक्त मेहरबान जिल्हा न्यायालय व मेहरबान उच्च न्यायालयात प्रलंबित असतील, तर अशी प्रकरणे तुम्ही उच्च न्यायालयामध्ये दाखल करू शकता. अशी प्रकरणे तुम्ही लोक अदालतीमध्ये रेफर करू शकता. त्याचप्रमाणे अदर सिव्हिल केसेस म्हणजे कोणत्या, जी दिवाणी प्रकरणे आहेत ती कोणती, तर भाडे असेल, सुविधाधिकार बाबतचे हक्क असतील म्हणजे इजमेंटरी राईट्स ज्याला आपण म्हणतो, हुकुमाबाबतची प्रकरणे असतील म्हणजे इंजंक्शनचे जे तुमचे सूट असतील, त्याचप्रमाणे स्पेसिफिक परफॉर्मन्सचे जे सूट असतील, अशी विविध प्रकरणे तुम्ही लोक अदालतीमध्ये आणून ते वाद हे मिटवू शकता. तर अशा पद्धतीने लोक अदालतीमध्ये आपण दाखल केलेल्या सर्व प्रकरणांची यादीही पाहिलेली आहे. आता जर त्याच्यामध्ये जर पाहिले तर लोक अदालतीचे फायदे जे आहेत ते आपण मगाशी डिस्कस केलेलेच आहेत. तर मित्रांनो, लोक अदालतीबद्दल जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही चॅनलला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. अजून अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलला नक्कीच फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.